भाजपा सदस्य नोंदणीत शहर मध्यनं मारली सोलापूर शहरात बाजी. तब्बल 63,653 जण झाले भाजपाचे सदस्य. आमदार देवेंद्र कोठे यांच्या मायक्रो प्लॅनिंग अन संघटित प्रयत्नांचं यश. भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्वाअंतर्गत सदस्यता नोंदणी अभियानात सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघानं सोलापूर शहरात सर्वप्रथम नोंदणीचं उद्दिष्ट पूर्ण करत बाजी मारली आहे. शहर मध्य विधानसभेला दिलेला 60,800 नोंदणीच्या उद्दिष्टांचा टप्पा ओलांडून शनिवारी रात्री भाजपा शहर मध्य विधानसभेनं तब्बल 63,653 जणांची भाजपची सदस्यता पूर्ण केली. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी दिलेल्या सूचनानुसार भाजपच्या माजी नगरसेवक, इच्छुक नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी घरोघरी जाऊन भारतीय जनता पक्षाची माहिती, भारतीय जनता पक्षानं केलेला विकास सांगत भाजपाचे सदस्य होण्याचं आवाहन नागरिकांना केले. या आव्हानाला प्रतिसाद देत शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील तब्बल 63,653 इतक्या विक्रमी संख्येनं नागरिकांनी भाजपाचे सदस्यत्व स्वीकारले. गर्दीची ठिकाणं, महाविद्यालय, विडी कारखाने, यंत्रमाग कारखानं, शाळाबाहेरील विद्यार्थ्यांचे पालक, भाजी मंडई, हॉटेल अशा अनेक ठिकाणी जाऊन भाजपा कार्यकर्त्यांनी अतिशय उत्साहानं सदस्य नोंदणी केली. सदस्य नोंदणी अभियान सुरू झाल्यापासून पहिल्या 10 दिवसातच 25,000 सदस्यतेचा टप्पा पूर्ण झालाय. परंतु कोठे कुटुंबात दुःखद घटना घडल्यामुळे सदस्य नोंदणीच्या अभियानाची गती मंदावली होती. मात्र आमदार देवेंद्र कोठे पुन्हा सक्रिय होताच त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पक्षातील वरिष्ठांनी दिलेल्या नोंदणीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा जोर लावून नोंदणी पूर्ण केली आहे. नोंदणीचं उद्दिष्ट पूर्ण होताच शहर मध्य विधानसभेत शनिवारी रात्री ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोष करून आनंद व्यक्त केला. उद्दिष्टपूर्ती झालेली असली तरी पक्षानं दिलेल्या मुदतीपर्यंत नोंदणी सुरूच राहणार असल्याचं आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितलंय.